मम्मी, काय बनवते आज?
बोल दे. आज चिकन बनवणार आहे. उकड बनवून घेतली,
ओके. हम्म. मस्त.
मसाला वाटून घेतलेला आहे.
हम्म.
फोडणी देते आता. उकड काढायची का जराशी आपल्याला?
कोणच नाही खात मम्मी, भाजीतलंच खातात सगळे.
थोडीशी काढू देऊ आपण. लसूण नाही का? लसणाची फोडणी देणार आहे. तर बऱ्याच दिवस झाला, बऱ्याच दिवसातून चिकन आणले पूर्ण.
दसरा नाही खाल्ला आपण पण, म्हणजे दसऱ्याच्या नंतर आता.
दसऱ्यात कोप तापलाय. कोथिंबीर निसून ठेवली तरी पिवळी तसंच पडली बघ याच्यात.
हम्म.
मसाला वाटून ठेवलेला आहे, मसाला पण टाकून घेते.
हम्म, मस्त धुवा नाही बघा.
लाल तिखट टाकणार आहे एक चमच, हळद टाकते एक चमच. कोणता मसाला आणलाय गं तो?
एव्हरेस्ट.
एव्हरेस्ट मसाला टाकते थोडासा. तुम्हाला लय आवडतो बाय बाहेरचा मसाला, मला तर घरचाच मसाला आवडतो आपला.
तो सुहानावाला भेटतो ना, कांदा टमा कांदा लसूण, तो चांगला लागतो. मला नाही आवडत हे वाला.
टाकले का नाही? थोडासा चिकन मसाला टाकणार आहे, एव्हरेस्ट मसाला. आता हा आपला घरगुती बनवलेला मसाला टाकते थोडासा. बाजरीचं पीठ भाजलेलं आहे थोडंसं, ते पण टाकणार आहे. मसाले चांगले परतून घ्यायचे, तेल सुटूस तर, आणि मग उकड द्यायचे टाकून. कालची आमटी उरली एवढी, काल पुरणपोळी केली तर व्हिडिओ काढायला काही टाइमच नाही भेटला काल.
काल मस्त पुरणपोळीचा.